तर हाय गाईज, तर तुम्ही सगळे कसे आहात?
सॉरी सॉरी
आम्ही तर मस्त आहे. तर हॅलो गाईज, तर तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही तर खूप मस्त आहे. तर काल माझा बर्थडे होता, तर जे बर्थडे गिफ्ट भेटलेले ते आम्ही अजून अनबॉक्सिंग केले नाही आहेत, कारण की त्याचा आम्हाला व्हिडिओ काढायचा होता आणि तुम्हाला दाखवायचा होता काय काय गिफ्ट भेटले. तर आम्ही आता अनबॉक्सिंग करणार आहे.
नाही करत एवढं काय म्हणते
तर हे बघा,
युनिकॉर्नचे कंपास
युनिकॉर्न नाहीये, पण आपण नाव नाही माहिती, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा हे जे हा जे जे चित्र आहे ना ते त्याचं नाव काय असतं.
कोणाच्या कार्टून फेवरेट. ही जी ही जी केसरी आहे,
आणि हे बघा कसली भारी आहे ना, कसली क्यूट दिसतात ते.
ही जी केसरी लंबे असते ही,
आणि हे स्नोमॅन, तर आता तुम्हाला दाखवते आता ही कशी कंपोस्ट आहे.
अगं ही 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 जी
आणि बघा आतमधून कसली सुंदर आहे. आणि इथं स्पेस पण खूप भेटतो. आणि ही पहिले तुम्हाला गिफ्ट दाखवतोय आम्ही. तर बघा इथं आपण इथं इरेजर ठेवू शकतो, इथं इरेजर ठेवू शकतो, इथं पेन्सिल्स ठेवू शकतो.
दोनच.
आणि इथं हे अशी लाईट पण भेटती. जेव्हा आपण आहे ना, जेव्हा लाईट जाते घराची, मग तेव्हा आपण ही अशी लाईट चालू करून अभ्यास करू शकतो.
अरे डोळे खराब होतात
आणि ही खूप पॉवरफुल या,
आणि डोळे फाटतात आणि नीट ठेव की, अरे अशी नसते.
लागतच नाहीये.
ला
आणि बघा इकडे तुम्हाला शॉप करायसाठी पण भेटणार आहे.
बट्टे नाही.
आणि इथं आपण असं खोलू पण शकतो, असं दाबून आपण इथं पेन्सिल करू शकतो आणि असं शॉर्प करू शकतो, तुम्ही बघू शकता.
आणि तुला
तर शार्पनर पण खूप छान आहे. आणि आपल्याला जर डस्ट गोळा करायचा, आणि बघा तर इथं असं आपले जर डस्ट गोळा करायचा असेल ना, तर हे असं म्हणजे असं वरती म्हणजे यायला नको डस्ट आणि खाली पडायला नको, त्याच्यासाठी हे दिलंय.
फेक
आणि बघा इथं मागं पण स्पेस आहे, इथं तुम्ही स्केल ठेवू शकता, जे तुम्हाला डिक्शनरी हे डिक्शनरी नाही पण हे डायरी असते ना ती छोटी, ती पण ठेवू शकता.
टाळी वाजवली.
आणि इथं बघा इथं पण छोटे छोटे सामान ठेवू शकतात, चिट्स असे. तर हे झालं आमचं पहिलं गिफ्ट.
दुसरं गिफ्ट बघ, आराम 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 करू शकतो आपण.
तर हे बघा, हे आम्हाला अलाराम दिलाय पप्पांनी माझ्या बर्थडेला म्हणजे.
मला
तर बघा हा कसलं असं म्हणजे ह्याच्यातून असं हे, आणि ह्याचं बाहेरचं चित्र पण मला खूप आवडलं. आणि तर बघा हे बघा आमचा आल्यावर आणि हे स्पेस मध्ये सूट नाही का घालत तशा टाईपचं आहे.
आणि बघा रोबोट आले. रोबोट.
आणि इथं तुम्हाला पेन्सिल, शार्पनर, हे अशी पेन्सिल पण ठेवू शकता, इथं शार्पनर पण ठेवू शकता आणि खूप छान आहे. आणि इथं असं टाइम सेट करायचा,
मागून दाखवू की,
टाइम सेट करायचा आणि त्याच्या आतमध्ये पण बघा ना कसं सुंदर चित्र आहे.
अगं मागून दाखवू की.
आणि आता बघ, आणि ना आता बघा हे म्हणजे आपण जर असं केलं ना पाचला, म्हणजे जे छोटा काटा इथं आलं ना, नाही हा मग आता छोटा काटा असं अकरावर आला ना, मग असं वाजायला स्टार्ट होतं.
तर
म्हणजे तो छोटा काटा आणि जो बारका काटा आहे ना तो असा सगळा टायमिंग सेट केले ना, मग तो सकाळी उठायला मग तो वाजतो टाइम सेट केला. आणि मग जर आपण असं मागून ऑफ केले ना मग तो तो बंद होतो. तर तुम्ही तर तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं हा? आम्हाला तर खूप आवडला. तर आता परत हे तिसरं गिफ्ट आहे. तर हे बघा इथं आर्ट किट लिहिलंय आणि इथं कॅमेल मधून लिहिलंय.
दुसरं
आणि इथं बघा असं, आणि बघा इथं चित्र आहे रॉकेटचं. आणि बघ, आणि आता मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते याची.
अरे तिकडे लावली फोड.
तर आता बघा मी तुम्हाला सांगते, आता इथं बघा ही कॅमलची अशी पेन्सिल भेटते, सहा पेन्सिल भेटतात. आणि इथं कलर्स आहेत, म्हणजे blue, green, yellow, red असे कलर्स आहेत.
pen
आणि इथं असे क्रेयॉन्स आहेत, इथं इरेजर आणि इथं शार्पनर आहे आणि इथं मागं ड्रॉइंग बुक आहे. हे झालं आमचं तिसरं.
आ
आता मी तुम्हाला चौथं गिफ्ट दाखवणार आहे.
लागलं. कडकडची कंपास बॉक्स वाटते, गेमची वाटते.
तर बघा ही कंपोज बॉक्स,
बघून बेटा
ही पण आता कॅमलिनची आहे. तर इथं बघा ही कसली छान आहे ना.
लीट पेन्सिल लीट
इथं लेड पेन्सिल भेटली आहे, असं कर्कटक भेटलंय सर्कल करायला, मो म्हणजे माप मोजायला. आणि इथं शार्पनर भेटलाय, इथं लेड पेन्सिल भेटली आहे, इथं असे स्केल भेटले आहेत. मला पण ही खूप कंपोज आवडली.
मला तर आवडलं, हिला नाही आवडत.
आणि आता हे बघा, युनिकॉर्नचा पाऊच.
युनिकॉर्नची.
मला मला हा बाहेरूनच खूप आवडला आणि ह्याची ड्रॉइंग मला खूप आवडली.
मला नाही आवडली, आवडली पण नाही आवडली असं म्हणतो.
तर बघा हे
आणि बस की पाकून
इथं आतमध्ये खूप खूप स्पेस आहे आणि इथं आपण कलर्स ठेवू शकतो. जे आप तुम्हाला डायरी ठेवायची असेल तर तुम्ही डायरी पण ठेवू शकता. आणि इथं बघा, इथं आपण पेन्सिल, पेन इथं ठेवू शकतो आणि मागं स्केल पण ठेवू शकतो, म्हणजे असे छोटे छोटे चिट्स पण ठेवू शकतो,
सगळं ठेवू शकतो. चिप्स म्हणजे काय?
म्हणजे असं पेपरचं.
सोपे.
तर इथं मला खूपच आवडली.
मला नाही आवडली पण खूप.
आणि हे आहे फायनल गिफ्ट, माझा फेवरेट. हे अजून अनबॉक्सिंग केलं नाही आहे, पण करायचं आता.
खाली ठेवून कर ना,
वाव,
पण हे तुला आवडणार.
हे पहिलं उघडलंय, आता हे उघडते.
जो भरोसे.
आता तुम्ही काय असेल मला खबर आहे, खबर ह्याच्यात काय आहे
युनिकॉर्नचं किचन पेन पेन अजून नाही, हा रोबोटचं पेन पेन पेन.
तुम्ही सांगा बरं. आता ह्याच्यात काय आहे?
मला सांगायचं मन होतं पण मी सांगत नाही. चालेल, मी सांगतो. चालेल.
सगळं चिपकू लागायला लागलं हाताला.
युनिकॉर्नचं युनि युनिकॉर्न यहाँ से उड़ातो मीन्स यूनिकॉर्न जुबान पे ताला लगा के, इंच रख के, बेलन घुमा के, मूछ मोड़ के, हड्डी चबा के।
वाव
झाली.
वाव, ए हे बघा कसलं भारी आहे. तर आता मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते.
बघा ना, मला कसलं भारी, हे कसलं भारी. अरे बघा ना, हे तर सगळ्यात भारी,
वाव वाव, कसलं छान आहे.
हे कसलं अरे बघ हे
हे बघा तुम्ही बार्बीचं,
हो हो युनिकॉर्न.
मला तर खूप आवडले. आता आपण आतून बघूया.
बघा बघा बघा, युनिकॉर्नला बघा.
वा, हा कंपास आणि हा कंपास थोडं थोडं सेमच आहे.
दीदी तुला तिथून बघ. हे का हे तर कटकट.
हा तुला दाखवते. ह्याच्यात पण असं स्पेस आहे, फक्त ह्याला चे चेन आहे आणि ह्याला नाही,
आणि बघा सेम दोघांची सेम साईज आहे याची.
सेमच आहे. मला हे खूप आवडलं आणि हे पण खूप आवडलं.
मला हे आवडलं, मला हे आवडलं. कसं काय आवडलं
वाव, आणि हे आता हे वाव, हे पण मला खूप आवडलं.
हे मला.
थांबा मी तुम्हाला एकदा दाखवते.
हे बघ, हे मला आवडतं.
वाव,
कॅन्डी
सँडी नाहीये.
बघू दे,
इथं बघा ना पेन, ह्याच्यात अजून इंक नाही भरली आहे, पण खूप छान आहे.
दे बघू दे,
एकदा असं आपल्याला अडका अडकवायला पण येणार आहे.
बघू दे मला आवडतो. नाही आवडत.
<laughs> नाही अडकत आहे
वाव, ही गेम आहे माझी.
गेम.
हॅलो हॅलो, मैंने तुम्हारे मोबाईल.
आणि हे बघा, वाव, इथं पेन्सिल कलर्स आहेत,
आणि हे बघा, आणि इकडे बघा, थांब मी खोलतो.
सगळे कलर्स आहेत ह्याच्यात, पिंक आहे, रेड आहे, सगळे. मी तुम्हाला एक दाखवते हा. ही हा बघा कलर. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आता सगळे कसे वाटले तुम्हाला.
वाव, बघा बघा, हे बघा, हे बघ.
तर bye bye, tata, see you, good bye.